800 वर्षापूर्वीची आख्यायिका. गावातील नागरिकांना त्रास देणाऱ्या मुर्र नावाच्या दैत्याचा बरोबर व्यवस्थित बंदोबस्त करून विहिरीत साखरदंडाने जखडून ठेवले होते. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत अपाले. अंजनगाव सुर्जी तालुका, या अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये मुर्हादेवी या गावामध्ये जवळपास 800 वर्षापूर्वीची परंपरा असलेलं एकविरा मातेचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये मंदिरांच्या विश्वस्तांच्या मते हे मंदिर 800 वर्षापूर्वीचं आहे आणि देवी आईची प्रतिमा हे 800 वर्षापूर्वीची आहे. अनेकांच्या मते मुर्र या नावाचा दैत्य या परिसरामध्ये मोठा तांडव करीत होता आणि देवी आईने यावेळी एकविरा मातेने रौद्ररूप धारण केले आणि या भल्या मोठ्या राक्षसाला साखरदंडाने जकडून या विहिरीमध्ये बंदिस्त केले. माजी विश्वस्त पखान यांच्या मते हनुमान जयंती आणि देवीच्या उत्सवाच्या दिवशी दैत्याला कोंडून ठेवलेल्या त्या विहिरीच्या आतून आवाज देखील येतात, अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितल्या जाते. अनेकांच्या मते मुर्रादेवी ही माहूरच्या मातेचं प्रतिरूप आहे. नवरात्र उत्सवाच्या वेळी या मंदिरामध्ये लाखो भाविक येत आईचा आशीर्वाद घेतात. सोबत अनेक भाविक भक्त या ठिकाणी उसळ वाटप करतात. आपल्या मंडळांच्या माध्यमातून भाविक भक्तांची अल्प उपहाराची सोय सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देतात. हाच सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी. पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध देवीस्थान म्हणजे मुरादेवी आणि या मुरादेवीला नवरात्रामध्ये जवळपास पंचक्रोशीतील लाखो भाविक भक्त सकाळी 4 वाजतापासून पायदळ या मुरादेवीच्या दर्शनासाठी येतात. आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की आज हजारो भाविक भक्त सकाळी 4 वाजतापासून जवळपास पत्रोडपासून तर अंजनगाव तालुक्यातील अनेक गावातील पंचक्रोशीतील जे भाविक आहेत ते भाविक सकाळी 4 वाजतापासून पायदळ वारी करत ही मुरादेवीच्या इथे येतात. आणि मुरादेवी म्हटलं की जागृत संस्थान आहे आणि नवरात्रामध्ये खूप त्यांना मान्यता आहे. त्यामुळं प्रत्येक जण या देवीच्या दर्शनासाठी येतो. आणि आपल्यासोबत आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की देवीच्या दर्शनाला आता सकाळी 7, 7:15 वाजले असेल. सकाळी 4 वाजतापासून हे पायदळ आणि दररोज हजारोच्या संख्येने या लाखोच्या संख्येने या नवरात्रामध्ये या देवीच्या दर्शनाला येतात. आपल्यासोबत विश्वस्त बॉडी येथील जे हे आहेत ते आपल्या त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय सांगाल काका, आज नवरात्रामध्ये आपल्या पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात आणि इतकी मोठी गर्दी सांभाळत असताना तारेवरची कसरत आहे आणि शिस्त पद्धतीने नियोजन करून त्यांचं प्रत्येकाचं दर्शन, या देवीचं दर्शन होतो. काय सांगाल या संदर्भात?
आमच्या संस्थांतर्फे सर्व भाविक भक्तांचे दर्शन कसे सुटसुटीत होईल याची आम्ही काळजी घेतो. आमचे काही सेवादार मंडळी आहे, आमचे जे विश्वस्त आहेत, हे वेळोवेळी सूचना देत राहतात. त्या हिशोबाने आम्ही इकडली दर्शनाची व्यवस्था करून घेतो. हजारो लाखो भाविक रविवारी, येत्या रविवारी तर कमीत कमी 2 एक लाख लोक दर्शनाला इथं आले असतील, त्याच्यावरतीही असतील आणि प्रत्येकाचं दर्शन इथं सुटसुटीत आणि शांततेने होते.
आपल्या मुरादेवीच्या संदर्भात काय साक्षात्कार आहे आणि काय महिमा आहे, या संदर्भात काही सांगाल का तुम्हाला माहिती?
याची महिमा म्हणजे हे देवीचं प्रतिरूप जे आहे, ही माहूरच्या देवीचं प्रतिरूप आहे. ही मेळघाटमधील जे भाविक भक्त आहेत आदिवासी, यांना पण तिकडे येण्याचा त्रास होऊ नये म्हणून देवीने इथंचा स्वयंभू देवी आहे ही. देवीने इथंचा स्थान मांडलं. आधी काळ 800 वर्षाच्या अगोदरच्या पासून हे मंदिर आहे.
800 वर्षा अगोदरचा इतिहास आहे या देवीचा. आणि काहीतरी पुरातन अजून एक काल्पनिक घटना घडलेली होती, त्यामुळे त्या
काल्पनिक घटना म्हणजे काहीतरी आता आख्यायिका आहे की ते राक्षसीचं मंदिरात तिथं विहीर आहे, त्या विहीरमध्ये त्या राक्षसाला या देवीने साखरदंडाने बांधून ठेवलं आणि आपल्या पायाशी बांधून ठेवलेलं आहे, अशी ही आख्यायिका आहे. तो राक्षस गावातील जनतेला त्रास देत होता, त्यामुळे त्या देवीने बांधून ठेवलं, अशी ही आख्यायिका थोड्यात आहे.
हे होते आपल्यासोबत विश्वस्त बॉडीचे संचालक आणि यांनी सांगितलं आहे की देवीची महिमा आणि आख्यायिका खूप 800 वर्ष पुराणी ही आख्यायिका आहे आणि यामध्ये राक्षस या गावाला त्रास देत होता आणि त्याच्यातून देवीच्या मंदिरामध्ये त्याला बांधून ठेवला होता. आणि हे प्राचीन देवीचं मंदिर आहे आणि या प्राचीन देवीच्या मंदिरात हजारो लाखो भाविक इथं दर्शनासाठी येत राहतात आणि साहारा समाजाच्या माध्यमातून पुढील आढावा आपण घेणार आहोत. आपण बघतो आहोत की या नवरात्रात लाखो भाविक भक्त येतात, त्यानुसार प्रत्येक जण आपल्याला सोयीनुसार तिथं भक्तगणांसाठी काहीतरी व्यवस्था करतो. आणि आपण रस्त्याला पाहिला आहे, कोणी चहाची कॅन्टीन लावलेली आहे, कोणी फराळाचा. अशातच आपल्यासोबत पथरोड येथील सामाजिक कार्यकर्ता रितेश भाऊ नवले हे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि आज त्यांनी भक्तांकरिता उसळाचा वाटप कार्यक्रम आयोजन केलेला होता आणि आज मुरादेवी येथे उसळ वाटप चालू आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आणि माजी पंचायत समिती उपसभापती रितेश नवले हे जुळलेले आहेत. काय सांगाल रितेश भाऊ?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा उसळ वाटपाचा कार्यक्रम गावातील सर्व प्रमुख मंडळ, त्याचबरोबर महात्मा फुले मंडळ, त्याचबरोबर श्रीराम सेना, वारकरी मंडळ आणि इतर गावातील दानशूर मंडळीतर्फे हा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केला जातो. गेल्या 10-15 वर्षापासून आपल्या पथरोडची भरपूर मंडळी पैदल वारीत येत असते आणि या देवीचं महात्म्य पाहता ही दरवर्षी संख्या वाढत आहे. तर आमचे जे मित्रमंडळी आहेत यांच्यातर्फे असं निवेदन ठेवलं की बा आपण प्रसाद वाटप करावा आणि हे सर्व इथं उपस्थित असलेली सर्व मंडळी या प्रसादासाठी आम्हाला योगदान देते, मार्गदर्शन करते. त्याचबरोबर या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव हे सुद्धा आम्हाला अतिशय मदत करतात. असंच कार्य समोर व्हावं अशी मी या देवीचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या हिंदू धर्मात एक प्रसादासोबत आपल्या हिंदू धर्माचं एक बळकटी व्हावं, एकत्रीकरण व्हावं, हेच या ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय दुर्गा माता.
आपल्यासोबत श्रीराम सेनेचे प्रमुख लोकेश लामकाळे सुद्धा जुळले आहेत. काय सांगा लोकेश भाऊ?
गेल्या 11 वर्षापासून आम्ही या मुरादेवी संस्थानला या उसळ वाटपाचा कार्यक्रम करत आहोत. आमच्यासोबत महात्मा फुले गणेशोत्सव मंडळ, श्रीराम सेना, वारकरी मित्र मंडळ आणि विश्वेश्वर नवदुर्गोत्सव मंडळ, सोबतच माझे मित्रमंडळी, या सर्वांच्या सहकार्यानं आम्ही दरवर्षीप्रमाणे इथं हा उसळ वाटपाचा कार्यक्रम करत असतो. जेव्हा आम्ही या उसळ वाटपाची सुरुवात केली तेव्हा ही उसळ फक्त 1 क्विंटलची होती. दरवर्षी उत्तरोत्तर यामध्ये वाढ होत आहे आणि आज तागत ही उसळ 11 ते 15 क्विंटल पर्यंत पोहोचलेली आहे. हा सगळा मातेचाच आम्हाला लाभलेला आशीर्वाद आहे आणि आमच्या मित्रांच्या सहकार्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
आपल्यासोबत अजून काही अजून सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय सांगा?
सामाजिक कार्यक्रम, मंदिराचे कार्यक्रम कर्मचारी. परमपूजनीय श्री गुरुदेव एकविरा देवी संत झिंगराजी महाराज संस्थांच्या वतीनं प्रथम सर्व भाविक भक्तांचे आभार मानतो. या ठिकाणी आम्ही कर्मचारी या नात्यानं रितेदादा नवले पथरोड यांचं या ठिकाणी फार मोठं बहुमोलाचं योगदान अष्टमीच्या दिवशी दरवर्षी सालाबाद प्रमाणे या ठिकाणी असते. ते नित्य नियमानं या मायेचे सर्वात जास्त पैदलचे वारकरी आहेत आणि त्या या ठिकाणी खूप मोठा जनतेचा समुदाय, भाविक भक्तांचा या ठिकाणी, मायेचे भक्त सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितांच्या वतीनं, त्या रितेदादा नवलेंच्या वतीनं, विश्वस्तांच्या वतीनं आम्ही मुरा ग्रामवासीय सर्व भाविक भक्तांचे आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. असेच या ठिकाणी उत्तरोत्तर दरवर्षी याप्रमाणे या ठिकाणी आमच्या या एकविरा मातेच्या या नवरात्रामध्ये दरसाल सर्व भाविक भक्तांनी सहभाग द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सर्व भाविक भक्तांचे आभार मानतो.
आपल्या कॅमेऱ्यावर बघतो आहोत की जे 1 क्विंटल पासून जे उसळीचा कार्यक्रम आपला चालू केलेला होता रितेश गोनवले आणि त्यांच्यावाल्या टीमने, आज ती जवळपास उसळचा कार्यक्रम हा 15 क्विंटलच्या घरात पोहोचलेला आहे आणि आज लाखोच्या संख्येने ज्या मुरादेवीच्या दर्शनाला येतो त्याचा लाभ सुद्धा इथं घेण्यात येत आहे. आणि आज जे मुरादेवी की संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे प्रसिद्ध मुरादेवी आहे आणि आज आपण मुरादेवीला बघतो आहोत की एवढी मोठ्या मोठ्या संख्येने गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण सहारा समाजाच्या माध्यमातून संपूर्ण दर्शन मुरादेवीची आख्यायिका सहारा समाजाच्या माध्यमातून मांडत आहे. सहारा समाज निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.